नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 27 मार्च 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फुलांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फळांचे दरही आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर भाजीपाल्यांच्या दरात आज काय बदल झालेले पाहायला मिळतात का, हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना संपूर्ण शेतमालाचे दर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता. तर कणसासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला खराब कणसाची देखील आपल्याला आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर हलके माल जे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कणसामध्ये आपल्याला किडीचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते 65 ते 70 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूचे दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. द्राक्षाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. द्राक्षासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. तर यंदाच्या वर्षी द्राक्षांची आवक जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 130 ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर कुंदन जातीच्या खरबुजासाठी मागणी आपल्याला मार्केटमध्ये चांगली पाहायला मिळते. तर कुंदन खरबुजासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर दुसऱ्या व्हरायटीमध्ये जे खरबूज आहे ते आपल्याला साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला खरबूजच्या क्वालिटीनुसार, व्हरायटीनुसार आपल्याला दर वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर क्वालिटी पाहू शकता.
सनखरबूजच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनखरबूज साधारणतः दर जे आहे 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. कलिंगडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 11 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला खरबूज कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर कलिंगडाची क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून मोसंबीचे दर जे आहेत ते थोडे स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 320 ते 330 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 125 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये आज थोडीफार आवक जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही स्थिर असलेले पाहायला मिळतात. फणसाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फणसासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी 2 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणात वाढल्याचा परिणाम आपल्याला कोथिंबीरच्या दरावरती पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापासून हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जे आहेत ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तोतापुरी कैरीसाठी दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
तर एखाद दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. तर सरासरी जर पाहिलं तर मार्केटमध्ये 6 रुपयापर्यंत हे दर आपल्याला पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. चायना काकडीचे दर हे आपल्याला साधारणतः 12 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीचे दर जे आहे ते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 12 तर हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कवळ्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला कवळ्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात.
चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भरताच्या वांग्याचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भरताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. फ्लावरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. कोबीची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहे ते साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आल्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आलेसाठी साधारणतः दर जे आहे ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आले पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर यामध्ये आपल्याला खराब आल्याची क्वालिटी देखील आपल्याला पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर या आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. मुळ्याची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर कच्च्या मालाची आवक आपल्याला मार्केटमध्ये येताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मीडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला आवक पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये देखील आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. हलके माल जे आहेत ते साधारणतः 8 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 19 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर नाशिक पेपरसाठी वापरला जाणारा बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत या बटाट्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता.
कांद्यांची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज साधारणतः कमी झालेली पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. झेंडूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या झेंडूचे दर जे आहेत ते साधारणतः थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 ते 110 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 26 रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ देखील कमी पाहायला मिळते, परंतु फुलांच्या भावामध्ये दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. तर आवक मर्यादित आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
लाल डच गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजीची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. स्टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. जरबेराची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर फुलांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कट फ्लावरमध्ये फुलांचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.